नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे आमच्या दुसऱ्या शेताजवळ. तिथं आज तुम्हाला अशी एक गोष्ट दाखवते की तीन चार पिढीपासून आमचा एक झाड होता आंब्याचा आणि तो झाड गेल्या पावसाळ्यात पडला आहे आणि मी जवळजवळ इथं आठ ते नऊ वर्षाच्या नंतरच आलेले आहे. त्याच्या अगोदर हा आमचा चुलते शेत करायचे, पण त्या शेताची दुर्दशा अशी झालेली आहे की तीन चार वर्ष वर्षापासून हे चुलते आमचे शेत काही करत नसल्या कारणाने नदीचा प्रवाह ह्या बाजूने उलट फिरलेला आहे आणि ह्या नदीच्या प्रवाहाने जी पाणी पाणी ह्या साईडून आलेलं आहे, त्या पाण्याने ज्या झाडाच्या मुलाची झीज झालेली आहे त्या झीजेच्याच कारणाने तो झाड हलका झाला असावा आणि पूर्णपणे तो झाड मुलांची इथली माती गेल्यानंतरच हा झाड खाली पडला असं तुम्हाला मी दाखवतोय पूर्णपणे. हे बघा, ह्याची मुळं कशी आहेत. हा इथं एवढा बुंदा होता, जवळजवळ पाच ते सहा फूट फूट रुंद असलेला बुंदा आहे. हा बघा पूर्ण तुटून पडलेला आहे आणि हा झाड इतका मोठा आहे की तुम्ही कल्पना करू शकत नाही. तीन चार पिढीचा झाड किती मोठा असेल तुम्हाला लक्षात आलं असेल. आता हा काही लोकांनी फाट्यांसाठी तोडून नेलेला आहे. जवळजवळ हा पूर्णपणे बुंदा आहे ना त्याचा, हा बघा इतका पोखरला होता आणि त्या कारणाने सुद्धा पडला असेल. पण त्याचं मेन कारण बोलायचं झालं तर आमच्या चुलत्यांनी ह्या शेताकडे लक्ष अजिबात दिलेलं नाही आणि मी जवळजवळ इथं तीन ते चार वर्षानंतरच आलेलो आहे. आम्ही यायचो पण त्या साईडला यायचो, मी ह्या बाजूला काय यायचो नाही, कारण चुलते आमचे शेत करायचे, त्या कारणाने मी इकडे यायचो नाही आणि आता ते अजिबात लक्ष देत नाही, म्हणूनच ह्या झाडाची अशी दुर्दशा झालेली आहे. आणि आम आंबे पण भरपूर या झाडाला लागायचे, पण आता आंबे अजिबात काय मिळणार नाही. आणि इथं आजूबाजूला ह्या झाडाचा रोपसुद्धा नाही आहे, कारण त्या रोपापासून दुसरा झाड मी तयार करू शकलो असतो, तेच मी बघायचं होतं मला, पण तिथं आजूबाजूला इथं एकसुद्धा रोप दिसत नाही आहे. आणि ह्या झाडाची पूर्णपणे तोडून फाटी बिटी नेलेली आहेत लोकांनी, पूर्णपणे ह्याच्यावर रानवल झालेली आहे. हे बघा तुम्हाला दिसतंच. आणि बोलायचं कारण झालं तर ह्या बाजूला हे बघा, ह्या बाजूला पूर्णपणे मोठी नदी आहे आणि ही झाड झाडी जी झालेली आहे पूर्ण नदीत झालेली आहे. त्या झाडीच्या कारणाने पाणी आडून पाणी ह्या साईडनं आलेलं आहे आणि तोच पाणी ह्या इकडून अशा मुलाच्या जवळून ह्या मुलाची झीज झालेली आहे ह्या झाडाची आणि पूर्णपणे हा खाली पसर पडला होता, तर तुम्हाला दिसतेच. कारण ह्याचं कारण मेन म्हणजे आमचे चुलतेच आहेत आणि चुलत्यांनी ह्या शेताकडे अजिबात काही लक्ष दिले ना कारणाने ह्या शेताची अशी अवस्था झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बोलायचं झालं तर
त्यांची जाणीव घ्यायला पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे, पण आजकाल लोक झाडांची अजिबात काही काळजी घेत नसल्या कारणाने झाडांची ही अशी अवस्था होते. कारण झाडांना आपली अजिबात गरज नाही, पण आपल्याला झाडांची किती आवश्यकता आहे हे तुम्हाला माहितीच असेल.